अव माठे, काऊन हसू राहिली एवढी?
तू हसत होती म्हणून हसत होती मी, मला काय करायचंय?
सकाळपासून किती आवाज दिले, कुठे गेलती?
तुझ्यासारखी रिक्कम टेकडी नाही मी, मला लेकरं आहेत, त्यांना शाळेतून आणायला गेलेली.
बरं जाऊ दे, तुझ्यासाठी एक गिफ्ट आहे.
माझ्यासाठी गिफ्ट? आज सूर्य कुठून उगवला होता बाई आणि कुठून जाऊन डुबला काय माहिती.
हम्म. अव मॅट, आमच्या ह्यांनी तुझ्यासाठी गिफ्ट आणलं.
माझ्या यांनी माझ्यासाठी गिफ्ट आणलंय?
अव ह्याच्या तुझ्या ह्यांनी नाही, माझ्या ह्यांनी तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय.
तेच ते बघ.
साडी.
बाई काय साडी आहे आणि काय चॉईस आहे त्यांची. <laughs> किती मस्त ना, काय झाड, काय फुलं, काय फळ. बाई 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 बाई, असली चॉईस तर माझ्या नवऱ्याची पण नाही. नवऱ्याचं काय डुक्कर तोंडाच्यानी पण कधी अशी साडी आणून दिली नाही. मस्त साडी. पण मला काय म्हणायचंय पुणे, अं, तुझ्या नवऱ्याने माझ्यासाठी साडी का बरं आणली?
त्याचं काय झालं, काल दोघं आम्ही गेलतो बाजारात नाही, ते घेऊन आले त्यांच्या सगळ्या बहिणीले साड्या. मग म्या म्हटलं का शांती वाटलं गेली का, शांती बी तुमची बहीणच आहे, शांतीले बी एक साडी घ्या.
ए ही काय साडी का चौना ढवळीला दोनशे चारशे रुपयाची साडी? हा, माझ्या साड्या बघितल्या का तू? हजार, दोन हजार, तीन हजार लाखोच्या साड्या असतात. आणि हे काय, हे झाडं फुलं फळं काही शेतातून आणली का उचलून? आली मोठी, घाल ती तिकडं, जाळ कर तिकडं.
ए, घालशील तर घाल, लय नखरत पाय नको करू.
नकोय मला साडी, आणि मी काय भाऊ बिऊ म्हणणार नाही.
मग काय म्हणशील वा?
हा सासूबाई आले आले, पाहुणे आलेत ना, डुक्कर तोंडाची मेली.
हिची सासू बी भल्ली बोलावते जांभल्या थुत्राची.